श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण भरलेली शिमला मिरची बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मीडियम साईजच्या शिमला मिरची घेतलेली आहे. 4 ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याचं या पद्धतीने देठ काढून घ्यायचं आहे व खालच्या बाजूने त्याला या पद्धतीने काप लावून घ्यायचं आहे सुरीने. त्यानंतर हाताने व्यवस्थित त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. याला काही जण ढोबळी मिरचीही म्हणतात, काही जण ढबू मिरचीही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. याच पद्धतीने आपण दुसऱ्याही मिरचीला काप लावून घेतलेला आहे, देठ कापून पुन्हा हाताने या पद्धतीने आपण त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. आता आपले मिरचीला काप लावून झालेले आहेत. आता आपण यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे 2 चमचे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाण्याचं कूट घेतलेले, जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेले आहे, हळद घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबऱ्याचा खीस घालायचा आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, जिरे घालायचे आहेत आणि या चमच्याने मोजून मी 5 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे व कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत. आता आपण ह्याचं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कुटामध्ये मीठ घालायचे चवीप्रमाणे, पुन्हा हळद आणि हिंग तर घेतलेलाच आहे. पुन्हा वाटण तयार केलेलं तर त्यामध्ये घालायचं आहे. व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता हे वाटण काढून घेतलेलं आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे हाताने व्यवस्थित. यामध्ये आपण तिखट किंवा कोणताही गरम मसाला घालणार नाही आहे. मीठ घालून ही शिमला मिरची आपण करणार आहोत, तरी पण एकदम टेस्टी अशी शिमला मिरची तयार होते. आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे. त्यानंतर शिमला मिरची घ्यायची आहे आणि या पद्धतीने त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे व दुसऱ्याही बाजूला या पद्धतीनेच आपण भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बोटाने प्रेस करून पुन्हा दुसऱ्याही मिरचीमध्ये मी याच पद्धतीने भरून घेणार आहे. आता आपल्या मिरच्यामध्ये मसाल्याचं मिश्रण भरून झालेलं आहे.
या शिमला मिरचीला तुम्ही खारी शिमला मिरचीही म्हणू शकता. आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की भरून घेतलेल्या शिमला मिरची आपण त्यामध्ये हाताने एक एक सोडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. पुन्हा हे चमच्याने चांगलं परतून घ्यायचे शिमला मिरचीला डाग येईपर्यंत. ही शिमला मिरची शिजायला थोडासा वेळ लागतो, कारण आपण यामध्ये पाणीही घातलेलं नाही. अगदी वाफेवर मंद आचेवर ही शिजवणार आहोत, पण वेळ लागला तरी चवीला ही एवढी टेस्टी होते की सांगण्याच्या पलीकडं. न खाणारीसुद्धा बोटं चाटून पुसून खातील. आणि तुम्हीही करून बघा आणि सांगा कशी झाले ती. आता आपल्या मिरच्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची, यावर झाकण ठेवायचे आणि झाकणावर आपण पाणी घालणार आहोत. मिरचीमध्ये पाणी घालायचं नाही आहे, झाकणावर घालायचे आणि 5 मिनटं बारीक गॅसवरच ठेवायचे. 5 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा आपण हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. ज्या बाजूने शिजली असेल ती बाजू पुन्हा वर घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने हे वाफेवर शिजवायला ठेवायचं आहे. जी शिजली नसेल, भाजली गेली नसेल बाजू ती खाली करायची आहे आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनटं हे ठेवायचं आहे. पुन्हा 3 ते 4 मिनटानंतर पुन्हा आपण झाकण काढून व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच पद्धतीने करायचं आहे. जी बाजू शिजली नसेल ती बाजू खाली करायची आहे आणि शिजलेली बाजू वर करायची आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पुन्हा 3 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून आपण व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने प्रेस करून बघायचं आहे. अजून थोडीशी शिमला मिरची कच्ची वाटते, ज्या बाजूला नसेल शिजली ती बाजू खाली करायची. पुन्हा आपण अगदी 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे.
गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. 2 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो, आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही म्हणून गॅसची फ्लेम मंद ठेवून हे शिजवावी लागते. आता आपली शिमला मिरची शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. Recipe आवडली असेल तर आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.